तळोदातालुक्यातील राझणी गावात चिमुकल्यांनी केली शिवजयंती साजरी. तालुका प्रतिनिधी हेमंत मराठे. तळोदातालुक्यातील रांजणी येथे आज 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज लहान लहान चिमुकल्यांचा चांगलाच उत्साह दिसून आला. सकाळपासूनच छत्रपतींच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्याची आतुरता लागून होती. प्रथम धवल मराठे इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शिवगर्जना देऊन महाराजांना अभिवादन केले. नंतर सत्यम मराठे इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्याने महाराजांची राजमुद्रा बोलून महाराजांना मुजरा केला. तसेच नंतर जमा झालेल्या सर्व बाल शिवभक्तांनी व महिलांनी महाराजांची आरती करून शिवगर्जना देत छत्रपतींचा जय जयकार केला. उपस्थित चिमुकल्यांमध्ये कन्हैया गोसावी, नेहा गवळी, निकिता गवळी, हर्षिव मराठे, अस्मिता, योगेश्वरी, साई अक्षू, देवयानी, आर्या, माही, स्वरा, परी तसेच महिलांपैकी मीराबाई मराठे, सपना मराठे, साधना मराठे, पूजा गव्हाणे, रेखा गोसावी, अनिता गव्हाणे, संगीता बोराणे इत्यादी महिला उपस्थित होत्या.